नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला सुरू करूया मग आजचा हा व्हिडिओ.
सिद्धू आणि भावनाने सोडलं चक्क गाडे पाटलांचं घर, तर नेमकं काय घडतं आणि कशामुळे सोडलं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की आपल्या सिद्धूने किती मस्तमध्ये दिवाळी साजरी केलेली असते आणि सगळं घर देखील किती छान सजवलेलं असतं. त्यामुळेच मात्र भावना मॅडम देखील खूप खुश झालेल्या असतात आणि सोबतच सिद्धूने मात्र तुम्ही पाहिलंच असेल की भावना मॅडमला वाटेल ते सगळे काही गिफ्ट देखील दिलेले असतात आणि त्यांना आनंदीची भेट देखील करून दिलेली असते. कारण की तुम्हाला माहितीच आहे की भावना मॅडम आणि आनंदीचं नातं आई आणि मुलीपेक्षा कमी नसतं. कारण की जरी आनंदीला आई वडील नसले तरी भावना मॅडमनेच तिला सांभाळलेलं असतं. पण त्यामुळे मात्र गाडे पाटलांच्या घरांमध्ये हे अजिबात देखील आवडत नसतं आणि त्या लोकांना फक्त आणि फक्त आनंदी त्या घरामध्ये आली म्हणूनच त्यांना खूप राग येत असतो. पण आपला सिद्धू मात्र भावना मॅडमचं मन जपण्यासाठी सगळं काही करत असतो. कारण की प्रत्येक बाईला वाटत असेल की सिद्धूसारखाच त्यांना नवरा मिळावा. पण मित्रांनो, प्रत्येक घरामध्ये अशी एक ना एक आजी तर असेलच, कारण की ती सगळ्यांना मात्र भडकवत असते आणि आजी म्हणत असते की बघितलं का रे संपत, ह्या मुलगा चक्क आता बाहेरच्या बेवारस मुलीला देखील ह्या घरामध्ये घेऊन येत आहे आणि स्वतःची मुलगी मानत आहे. त्याच्यामुळे मात्र सिद्धू आणि भावनाला राग येतच असतो. तर आता एकीकडे लक्ष्मी आणि श्रीनिवास दोघेजण देखील असा विचार करत असतात की उद्या आता सगळे माझे जावई येतील आणि माझ्या मुली देखील येतात. पण त्यावेळेस मात्र मित्रांनो, त्या दोघींच्या मनामध्ये देखील अजिबात देखील हा विचार आलेला नसतो की व्यंकीसोबत नेमकं काय घडलं असेल. कारण की तुम्हाला माहीत असेल की व्यंकी कुठेतरी अचानक भयानक गायब झालेला असतो, पण त्याला गायब करण्याच्या पाठीमागे देखील खूप लोकांचा हात असतो. तर एकीकडे मात्र जयंत आणि जान्हवी ह्या दोघांमध्ये देखील खूप मोठं जोराचं भांडण झालेलं असतं आणि त्या भांडणामधूनच आपली जान्हवी गायबच झालेली असते आणि जयंत मात्र वेड्यासारखा सगळीकडे जान्हवीला शोधत असतो आणि जयंत चक्क आता देवीच्या मंदिरामध्ये जाऊन देखील किती वेड्यासारखा करतो हे तुम्ही पाहिलंच असेल. त्यावेळेस मात्र जयंतला खूप लोक समजावून सांगतात की तू काय केलं पाहिजे आणि काय करत आहेस, पण त्यावेळेस मात्र जयंतचं डोकं आता पूर्णपणे फिरून गेलेलं असतं आणि जयंतला कळत नसतो की तो अक्षरशः कसा वागतोय आणि त्याने काय केलं पाहिजे. त्याच्यामुळे आता जयंत जास्त अडकत चाललेला असतो. पण आपली जान्हवी गायब कुठे झालेली असते हे त्याला माहीत नसतं. त्याच्यामुळे तो जान्हवीचा शोध घेत असतो आणि पोलिसांनी सांगितलेलं असतं की जान्हवी आता तुमची राहिलेली नाही या जगामध्ये. त्यावेळेस मात्र जयंतला भरपूर राग येतो आणि जयंत म्हणतो की आता मी काहीतरी झालं तरी माझी जान्हवी जिवंतच आहे, मी तिला शोधूनच काढणार. पण त्यावेळेस मात्र माणसाला या गोष्टीची कधी देखील किंमत कळत नाही की एखादा माणूस आपल्या जवळ असतो त्यावेळेस मात्र त्याची कोणी देखील किंमत करत नाही, पण ज्यावेळेस तो आपल्यापासून दूर जातो त्यावेळेस मात्र त्याला सगळ्यात जास्त लोक त्याची किंमत करतात. असंच काही जयंत आणि जान्हवी दोघांमध्ये देखील आता घडत आहे हे तुम्ही पाहतच असाल. पण मित्रांनो, आता सिद्धू आणि भावनावरती अशी काय वेळ आली त्याच्यामुळे त्यांना घर सोडावं लागलं. कारण की मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की आजी कशी आहे, कारण की आजीने आतापर्यंत भावनाला कधी देखील प्रेमाने आणि लाडाने बोललेली देखील नसते, पण ही आजी सारखे टोमणं मारत असते आणि ते देखील आपला सिद्धू सगळं काय असं हेटाळून लावत असतो आणि त्याच्याकडे लक्ष जास्त देत नसतो. पण आता रेणुका देखील तुम्ही पाहिलंच असेल की ज्यावेळेस मात्र आनंदी त्या घरामध्ये येते त्यावेळेस मात्र रेणुकाला देखील ही गोष्ट आवडत नसते. पण सिद्धूला वाटत असते की माझी आई आहे ती मला समजून घेईल. पण रेणुकाला असं वाटत असते की सिद्धू आणि भावनाने स्वतःच्या मुलाला जन्म द्यावा आणि त्याचप्रमाणे त्यांनी आनंदीचं देखील लाड केलं तर मला काही देखील हरकत नाही आहे. पण त्यावेळेस मात्र रेणुकाच्या मनामध्ये एक इन्सिक्युरिटी असते की सिद्धू आणि भावनाने जर दोघांनी जर बाळ जन्माला घालायचा विचारच जर नाही केला आणि आनंदीला जर त्यांनी स्वतःचं मूल बाळ म्हणून सांभाळत बसले तर मग ह्या घराचं वंशाचं काय होऊन जाईल, कारण की गाडे पाटलांचा वंशाला देवा येणारच नाही. कारण की सिद्धू आणि भावनाने त्यांनी स्वतःच्या रक्ताचं मूलबाळ जन्माला घालावं असं हे सगळं रेणुकाला वाटत असतं. पण सिद्धू आणि भावनाच्या मनामध्ये आनंदीबाबत खूप सारे प्रेम असतं आणि ते त्यां तिला म्हणजे स्वतःच्या मुलीसारखं सांभाळत असतात, हे तुम्ही पाहिलंच असेल. पण आता भावनाला खूप सारे गिफ्ट दिलेले असतात सिद्धूने, हे तुम्ही पाहिलंच असेल. त्याच्यामुळे भावनाच्या अंगावरती सोने नाणं खूप सारं दिसत असतं. आणि त्याच वेळेस मात्र आजी आता सगळ्यांसमोर भावनाच्या आणि सोबतच आनंदीची इज्जत काढायला सुरुवात करते. म्हणजे सगळ्यांसमोर असं म्हणते की बघितलेच काय संपत, सगळं काही गाडे पाटलांचं सून दौलत सगळं काही ह्याने स्वतःच्या बायकोवरती घातलेलं आहे, बघितलं ना कसली सोन्याने पिवळी तांबडी दिसत आहे याची बायको. पण असं सगळं काही बोल बोलल्याच्या नंतर मात्र आपल्या सिद्धूला खूप राग येतो आणि सिद्धू सगळ्यांना सांगतो की मी माझ्या मेहनतीने आणि कष्टाने मी कष्टाने मी माझ्या बायकोला आणि मुलीला सगळं काही सोनं नाणं घेऊन दिलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्यांना बोलण्याचा कोणता देखील तुमचा अधिकार येत नाही. तर एकीकडे मात्र असं बोलल्याच्या नंतर मात्र घरामध्ये जोराचं भांडण परत लागतं, कारण की आजी तुम्हाला माहीतच आहे की किती वाईट आहे, कारण की कोणाची देखील आजी एवढी वाईट कधी देखील नसावी, कारण की असं दाखवलं आहे पण एवढी आजी वाईट नसतेच कोणाची. पण त्यावेळेस मात्र हे सगळं घडत असताना मात्र सिद्धूला एवढा राग येतो की सिद्धू म्हणतो की आम्ही ह्या घरामध्ये राहायचं आहे का नाही हे तुम्ही एकदा सांगा, कारण की मी माझ्या बायकोसाठी आणि मुलीसाठी काय केलं की घरामध्ये कोणाला देखील ते पटत नाही. मी आनंदीला ह्या घरामध्ये आणलं की आईला ते पटत नाही, पण आई चेहऱ्यावरून ते दाखवत नाही, पण आईच्या मनामध्ये आनंदीबाबत कधी देखील प्रेम निर्माण झालेलं नाही. आणि बाबांना तर आनंदीच काय, माझी बायको देखील कधी आवडलेलीच नाही, फक्त माझ्या दादाला फक्त माझी बायको चांगली वाटते, पण माझ्या वहिनीला देखील कधी देखील ती चांगली वाटलेली नाही, कारण की कायम ती काड्याच करत राहिली ह्या घरामध्ये. मित्रांनो, सिद्धूला एवढा राग येतो की सिद्धू म्हणतो की मी आणि भावना मॅडम आणि आनंदी आम्ही हे घर सोडून कायमचं निघून जातो, त्याच्यानंतरच ह्या घरामध्ये काय ते सुखाचं पाटील आणि तुमच्या घरामध्ये गाडे पाटलांचं नाव तुम्ही चांगलं मोठं करा. आणि त्यावेळेस मात्र असं बोलल्याच्या नंतर तुम्हाला माहितीच आहे की रेणुका लगेच रडणार आणि रेणुका सिद्धूला कधी देखील घर सोडून जायला लावणार नाही आणि जाऊन देखील देणार नाही. पण त्यावेळेस मात्र सिद्धूचं बोलणं देखील योग्यच आहे, कारण की सिद्धूने किती दिवस सहन करायचं, कारण की सिद्धू आत्तापर्यंत हसत खेळत सगळं काही तुम्हाला माहितीच आहे की भावना मॅडममुळे सहन करत असतो, पण सिद्धूला आता हे सगळं ओव्हर झालेलं असतं. त्याच्यामुळे सिद्धू म्हणत असतो की काही जरी झालं तरी एकदाचा सोक्षमोक्ष लावलाच पाहिजे. तुम्ही एकीकडे बघतच असाल की लक्ष्मी आणि श्रीनिवास यांच्या घरामध्ये देखील किती मोठे प्रॉब्लेम आणि कुटाणे चाललेले असतात, कारण की लक्ष्मी आणि श्रीनिवास यांच्या घरामध्ये देखील जे काही संतोषने केलेलं आहे त्याच प्रकारे सगळं काही इकडे नको घडाय घडाय घडायला असं सगळं काही यांना देखील वाटत असतं आणि भावनाला देखील वाटत असतं की सिद्धूने असं काही नको करायला, पण सिद्धू आणि भावनाने ते घर सोडून जाणं हेच योग्य आहे. तरच या गाडेपाटलांच्या घरामध्ये आजीला आणि त्या लोकांना त्यांची खरी किंमत कळेल. तर तुम्हाला काय वाटतंय, सिद्धू आणि भावनाने ते घर सोडलं पाहिजे का नाही हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो मित्रांनो, जान्हवी जी काय हरवलेली आहे असं वाटत आहे तर ती जान्हवी देखील सापडली पाहिजे का नाही हे कमेंट करायला विसरू नका. आणि व्यंकी कुठे गायब झाला आहे हा याचा देखील शोध लवकरात लवकर लागलाच पाहिजे. तर पण हे सगळं सत्य ज्यावेळेस मात्र लक्ष्मी आणि श्रीनिवास समोर येईल त्यावेळेस मात्र त्या दोघांचं बिचाऱ्यांचं काय होईल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. भेटूया संपूर्ण येणारे पुढील अपडेटमध्ये. तोपर्यंत तुमच्या सगळ्यांना देखील माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. खूप मजा करा, एन्जॉय करा. धन्यवाद.